नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून 25 डिसेंबर 2025 रोजी पहिल्या व्यावसायिक उड्डाणांना सुरुवात झाली. नाताळच्या मुहूर्तावर इंडिगोच्या विमानाने हैदराबादसाठी उड्डाण केले, ज्यामुळे मुंबई महानगरातील हवाई वाहतुकीला मोठा दिलासा मिळाला. पहिले उड्डाणांचा उत्साह. सकाळी 8 वाजता बेंगळुरूहून आलेल्या इंडिगोच्या 6E 460 विमानाला वॉटर कॅनन सॅल्यूटने स्वागत करण्यात आले, तर सकाळचे 8 वाजून 40 मिनिटे वाजता हैदराबादसाठी पहिले प्रस्थान झाले. पहिल्याच दिवशी 4000 प्रवाशांनी गोवा, कोची, बेंगळुरू, दिल्लीसह नऊ शहरांकडे प्रवास केला. विमान कंपन्या आणि मार्ग. इंडिगो, एअर इंडिया एक्सप्रेस, आकासा एअर आणि स्टार एअर या कंपन्या सुरुवातीला सेवा देत आहेत, ज्यात दिल्लीसाठी तीन उड्डाणे आहेत. पहिल्या महिन्यात 12 तास, 8 ते 8 सेवा आणि 23 दैनिक प्रस्थाने असतील. फेब्रुवारी 2026 पासून 24/7 सुरू होईल. सुविधा आणि स्वागत. डिजी यात्रा संपर्करहित प्रक्रिया, बायोमेट्रिक चेक इन आणि महाराष्ट्रीय खाद्य दालने उपलब्ध आहेत. गौतम अदानी यांनी प्रवाशांचे स्वागत केले, तर सांस्कृतिक कार्यक्रम आणि भेटवस्तू देऊन पहिला प्रवास खास केला. मालकी अदानी एअरपोर्ट होल्डिंग्सकडे 74% आणि सिडकोकडे 26% हिस्सा असलेल्या या पीपीपी प्रकल्पाची पहिल्या टप्प्यात 20 दशलक्ष प्रवाशांची क्षमता आहे.